नमस्कार, मी श्रद्धा M C N news मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज खास चर्चा खास डॉक्टरांसोबत या कार्यक्रमात डॉक्टर मिलिंद दुनाखे आपल्यासोबत आहेत, जे न्यूरोसर्जन आहेत MEDICOVER HOSPITAL या ठिकाणी. आणि आजच्या कार्यक्रमात काही छान अशी माहिती आपण डॉक्टरांकडनं घेणार आहोत. बदलत्या जीवनशैलीनुसार वाढत्या रोगांचं प्रमाण बघितलं तर आपल्याला त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी काय करता येईल आणि काय उपाययोजना असतात याविषयी दुनाखे सरांकडनं आपण काही माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सामान्य माणसाचा एक प्रश्न असतो की आपल्याला प्रत्येकाला कधी ना कधी डोकेदुखी होते आणि ही डोकेदुखी झाल्यानंतर कधी कधी टेन्शन येतं की डोकेदुखी साधी आहे का नक्की दुसऱ्या कशाची तरी आहे, तर याविषयी काय सांगाल?
आजकाल ओ पी डीमध्ये बऱ्यापैकी पेशंट्स डोकेदुखीचे असतात आणि त्यामध्ये बऱ्याच जणांना मनामध्ये एक भीती पण असते की ती कशामुळे आहे, की काही मला मोठा आजार झाला आहे का, ब्रेन ट्युमर झाला आहे का आहे.
हां,
तर त्याच्यासाठी आपल्याकडे बऱ्यापैकी तपासणी आहेत, जसं M R I S C T scan वगैरे आहे आणि ज्यामुळे आपण त्याचं निदान करू शकतो.
नक्कीच. आता डॉक्टरांनी सांगितलं की ब्रेन ट्यूमरची शक्यता असू शकते, पण ती आहेच का हे आपल्याला बघायला पाहिजे. तर सुरुवातीच्या काळात डोकेदुखीसारखी लक्षणं ब्रेन ट्यूमरच्या मध्ये आढळू शकतात का?
हो, साधारणतः डोकेदुखी ही कोणत्याही मेंदूच्या आजारासाठी एक मूळ आपण हे समजू किंवा प्रायमरी सिम्पटम आहे असं समजू समजूया.
हम्म, हम्म.
त्याबरोबर उलट्या होणं किंवा नजर नजर कमी होणं किंवा डबल विजन होणं किंवा विकनेस होणं यासारखे अनेक लक्षणं असतात.
हम्म, हम्म. बरोबर. आता खरं बघायला गेलं तर हे होतं का बरं याचं कारण आपल्याला कळालं तर आपण हे टाळू शकतो किंवा उपाययोजना काहीतरी करू शकतो. त्यामुळे माझा महत्त्वाचा प्रश्न असेल तुम्हाला की ब्रेन ट्यूमर का होतो, कशामुळे होतो?
नाही, त्याचं असं काही कारण नाही आहे, कारण जसे बाकीचे ट्युमर्स होतात त्या तसाच तो ब्रेन ट्युमर पण होतो. काही ट्युमर म्हणजे काय की काही ठिकाणी पेशींची अनियंत्रित वाढ होणं, त्याला आपण ट्युमर म्हणतो.
अच्छा.
तर त्या काही ठिकाणीच पेशी का वाढतात त्याचं अजूनपर्यंत काही कारण कळालेलं नाही. तसं सध्या रिसर्चमध्ये काही जेनेटिक प्रॉब्लेम्स दिसून येत आहेत, परंतु आपण त्यासाठी काही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेता येतील असं काही कारण अजून आपणास सापडलेलं नाही.
हम्म, हम्म. बरोबर आहे. म्हणजे अच्छा, म्हणजे बाकी सगळ्या प्रकारचे जसे ट्यूमर्स असतात तसाच हा ब्रेनचा पण एक प्रकार आहे असं आपण म्हणू शकतो.
हो होय हो.
आता मला असं विचारायचं आहे की वयोगट याच्यामध्ये काही असतो का, की या वयोगटात हा प्रकार जास्त होऊ शकतो असं काही आहे का?
नाही, साधारणतः <clears throat> अगदी जन्मापासून ते अगदी उतार वयापर्यंत सगळ्या वयोगटात ट्युमर्स हे सापडतात.
हम्म, हम्म.
मात्र जे एक्स्ट्रीम्स ऑफ लाईफ आपण ज्याला म्हणू, म्हणजे आयुष्याची सुरुवात आणि आयुष्याची शेवट यामध्ये जे ट्युमर्स आहेत ते मात्र चांगले नसतात.
हम्म.
साधारणतः त्याच्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण हे खूप जास्त दिसून येतं. त्यामुळे त्या वयोगटातील जे ट्युमर्स आहेत हे जास्तीत जास्त हे मॅलिग्नंट स्वरूपाचे असतात.
हम्म. अच्छा.
नक्कीच, पण आपल्याला वाटतं की ट्यूमर म्हणजे लगेच कॅन्सर हे आपल्या डोक्यात येतं, तर हे कितपत खरं आहे किंवा साधा ट्यूमर असू शकतो का?
नाही, ट्युमर म्हणजे <clears throat> ओव्हरऑल सगळे generalize all types of tumors आपण त्याला म्हणू. आणि मग त्याच्यात ब्रॉड डिव्हिजन असं म्हणलं तर बेनाईन आणि मॅलिग्नंट, म्हणजे काही कॅन्सर आणि नॉन कॅन्सर असं.
हम्म, हम्म,
तर साधारणतः बऱ्यापैकी चाळीस टक्क्यापर्यंत कॅन्सरचे ट्युमर्स सापडतात आणि उरलेले जे आहेत ते साधे प्रकारचे ट्युमर्स असतात.
हम्म.
मात्र ब्रेन ट्युमरसाठी घाबरण्यासाठी एक हे आहे की त्याचं जे लोकेशन आहे की साधारणतः आपल्या शरीरात कुठे जरी ट्युमर्स झाला, समजा पोटात, पायात किंवा अनेक ठिकाणी, तर त्याला काढून टाकलं किंवा तो वाढल्यानं जीवनास धोका होत नाही.
हम्म. हम्म.
मात्र ब्रेनमध्ये त्याच्या साईजमुळेच पेशंटच्या जीवाला धोका होतो.
अच्छा.
आणि दुसरं त्याचं लोकेशन, कारण की मेंदू हा काही असं ॲक्सेसिबल पार्ट नाही आहे. त्याच्या तळाशी पण ट्युमर असतात, त्याच्या पुढं वर असतात, त्याच्या आतमध्ये असतात. तर त्याच्यामुळे त्या लोकेशनामुळे ते जास्त डेंजरस आपण म्हणू त्यासाठी, किंवा लाईफ थ्रेटनिंग असतात त्यामुळे
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म. म्हणजे यातनं दोन गोष्टी कळाल्या आहेत की ट्यूमर असणं it's normal असू शकतो, पण तो कॅन्सरचाच आहे का हे आपल्याला तपासलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही सांगितली तसं त्याचं लोकेशन कुठे आहे ते जास्त महत्त्वाचं आहे.
जास्त महत्त्वाचं.
तर ब्रेन ट्यूमर जर झाला तर त्याच्यावर उपचार कसे असतात हे आपण डॉक्टरांकडनं जाणून घेऊयात.
साधारणतः <clears throat> रुग्ण ज्या डॉक्टरांकडे येतो त्याचे लक्षणं वगैरे बघून आपण त्यांचं सी टी स्कॅन किंवा एम आर आय ब्रेन करून घेतो. Most of the times brain tumor diagnose करण्यासाठी एम आर आय हे जास्त उपयोगी
पद्धत आहे.
इन्व्हेस्टिगेशन आहे. आणि त्यामध्ये पण प्लेन एम आर आयपेक्षा कॉन्ट्रास्ट देऊन, म्हणजे इंजेक्शन देऊन आपण एम आर आय करतो. त्याच्यामध्ये ब्रेन ट्युमरचं जे अपिअरन्स आहे तो हायलाईट होतो जास्त, त्यामुळे बाकीच्या मेंदूपेक्षा हा ट्युमर हा ठळकपणे दिसतो, ज्याच्यामुळे त्याची व्हॅस्क्युलरिटी पण आपल्याला लक्षात येते.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
म्हणजे ज्यासाठी न्यूरोसर्जन्सला ऑपरेशन करण्यासाठी एक अंदाज येतो की हा ट्युमर किती व्हॅस्क्युलर, व्हॅस्क्युलर म्हणजे त्यात रक्तस्राव किती होण्याची शक्यता आहे.
अच्छा. बर.
जेवढे जास्त ब्राईट ट्युमर तेवढे जास्त व्हॅस्क्युलर असण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यानुसार मग त्याचं एक्सटेंट कसं आहे, तो कोणकोणत्या ठिकाणी अजून बाकीच्या कोणत्या मेंदूतल्या अवयवाला काही चिटकलेला आहे का, किंवा एखाद्या रक्तवाहिनीच्या जवळ आहे का, किंवा एखादी रक्तवाहिनी त्यातून गेलेली आहे का, हे पण त्यातून दिसतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि त्यानुसार आपल्याला सर्जिकल प्लॅनिंग करण्यासाठी जास्त सोपं राहतं.
हम्म, हम्म. नक्कीच. आता तुम्ही जसं सांगितलं की एम आर आय हा तपासणीची पद्धत आहे, पण त्यासोबतच सी टी स्कॅन पण आपण बघतो, तर या दोन्हीमध्ये नेमका फरक काय असतो?
सी टी स्कॅन हे आपण एक्सरेचं एक मॉडिफाईड व्हर्जन आहे असं म्हणू, आणि एम आर आय हे सॉफ्टवेअरचं व्हर्जन आहे ज्याच्यामध्ये
अच्छा. हम्म.
त्यानुसार जसं एक्सरे चं आजकाल जो महत्त्व आहे आणि सॉफ्टवेअरचं जास्त महत्त्व आहे, तसंच सी टी स्कॅन आणि एम आर आयचं आहे.
हम्म.
त्यामुळे सी टी स्कॅन ही एक प्रायमरी डायग्नोस्टिक आपण इन्व्हेस्टिगेशन म्हणू आणि एम आर आय हे सॉफिस्टिकेटेड इन्व्हेस्टिगेशन म्हणू.
बरोबर. अच्छा.
त्याच्यामध्ये आता आजकाल नवीन नवीन ॲडव्हान्सेस येत आहेत.
हम्म, हम्म.
आणि ब्रेन ट्यूमरसाठी नुसतं सी टी स्कॅन आणि एम आर आय हेच नाही आहे, तर अँजिओग्राफी पण लागते कधी कधी, कधी कधी पेट स्कॅन पण लागतो, ज्याच्यामुळे पेश त्या ट्यूमरचं नेचर आपल्याला कळतं.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा, बरोबर. आता जसं आपण सुरुवातीला डिस्कस केलं की डोकेदुखीपासून हा त्रास सुरू होतो असं म्हणू शकतो, पण याशिवाय आणखीन काही लक्षणं अशी आहेत का की ज्याद्वारे आपल्याला कळू शकतं की हे ब्रेन ट्यूमरच असू शकेल?
हो, अनेक लक्षणं आहेत. साधारणतः काही ट्यूमर्स हे ज्या मेंदूमधून काही नस आहेत, ज्याला आपण क्रॅनियल नर्व म्हणतो, त्यापासून उगम पावतात.
हम्म.
त्यामुळे जर का डोळ्यापासूनची नस असेल तर त्याच्या डोळ्यावर परिणाम होईल, त्याच्या विजनवर परिणाम होईल.
अच्छा.
ती जर का ऐकण्याच्या नसपासून, हिअरिंगच्या नसपासून जर का ती उगम पावलेली असेल तर त्या ऐकण्यावर परिणाम होईल. त्यात सांगण्याचा उद्देश असा की जो ज्या ह्याच्यापासून त्या उगम पावतो त्या त्या ह्याच्या लक्षणं रुग्णामध्ये दिसतात.
हम्म, हम्म. हम्म.
किंवा जर का एखादा ट्यूमर हा ज्याला आपण हातपायाचं कंट्रोल जिथं होतं अशा ठिकाणापासून जर का तयार झाला तर तो त्याच्या हातपायावर हे करेल, ज्याच्यामुळे पेशंटला पॅरालिसिस झाल्याचं एक हे येईल, संशय येऊ शकतो किंवा ते त्याच्या ट्रीटमेंटसाठी ते हे करू शकतात.
अच्छा. हम्म.
असे वेगवेगळ्या प्रकारचे अनेक लक्षणं त्याच्यामध्ये दिसतात. तरी साधारणतः डोके दुखणं, उलट्या होणं, नजर कमी होणं आणि हातपायाला मुंग्या येणं आणि फिट्स येणं हे साधारणतः ढोबळ मनाने सर्व लक्षणं आहेत.
हम्म. हम्म. नक्कीच. आता आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सामान्य जनतेच्या नेहमीच मनात असतो की हे अनुवंशिक आहे का?
नाही, ब्रेन ट्यूमर हे अनुवंशिक नाही आहेत. साधारणतः जसे बाकीचे ट्यूमर्स किंवा जे काही आजार आहेत ते जसे अनुवंशिक नाही, तसंच ब्रेन ट्यूमर ही अनुवंशिक नाही. त्यामुळे त्याबद्दल फार भीती बाळगण्याची हे नाही की फॅमिलीमध्ये अगोदर कोणाला झाला ट्यूमर की त्याच्या पुढच्या जनरेशनला पण होईल, असं काही नाही.
अगदीच. यानंतरचा प्रश्न असेल की ब्रेन ट्यूमरचे उपचार कसे केले जातात?
साधारणतः सर्जिकल हा एक त्यातला मेन भाग आहे.
हम्म.
सर्जिकल एक्सिजन ज्याला आपण म्हणू. कोणताही ट्यूमर जर का झाला तर त्याचा अगोदर निदान होणं महत्त्वाचं.
अच्छा.
तर निदान होण्यासाठी त्याचा तुकडा काढून जो तपासला जातो, ज्याला आपण हिस्टोपॅथॉलॉजिकल एक्झामिनेशन म्हणतो, आणि मग त्यामध्ये काही अजून काही तपासणी करायची असेल तर I S C पण तपासणी, त्याला इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री सायटॉलॉजी म्हणतात, ती पण तपासणी केली जाते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं त्याचं खास नेचर हे लक्षात येतं साधारणतः कॅन्सरच्या रुग्णामध्ये.
अच्छा. हम्म, हम्म.
तर त्यासाठी सर्जिकल एक्सिजन हे तर सगळ्यात महत्त्वाचं ऑप्शन आहेच.
ओके.
आणि ते झाल्यानंतर मग त्याच्या नेचरनुसार जर का तो कॅन्सरच्या टाईपसारखा ट्युमर असेल तर मग पुढे त्याला रेडिएशन दिलं जातं आणि केमोथेरपी दिली दिली जाते.
हं. हं. अच्छा. पण या उपचार पद्धतीमध्ये प्रत्येक वेळेस ऑपरेशन गरजेचं असतंच असं नाहीये ना?
ट्युमर म्हणाल तर ट्युमरचं निदान करण्यासाठी ऑपरेशन हे आवश्यकच आहे, कारण ऑपरेशन करून आपण त्याचा काही भाग किंवा ट्युमर काढू त्याच्यामध्ये आणि तो तपासायला पाठवू.
अच्छा. अच्छा.
तो ज्यावेळेस तपासून त्याचं हिस्टोपॅथॉलॉजीचे एक रिपोर्ट येईल, हे त्या ट्युमरचं निदान आहे.
हं, हं. ओके. म्हणजे ते रिपोर्ट जेव्हा निगेटिव्ह येतील तेव्हा मग ते काढायची गरज नाही.
तर जर नाही, ते निगेटिव्ह नाही त्याच्यामध्ये होणार, हे रॉंग.
अच्छा.
ट्युमर म्हणजे आपल्याला एम आर आयवर काहीतरी एस ओ एल, त्याला आपण ट्युमर म्हणण्यापेक्षा आम्ही स्पेस ऑक्युपाईंग लिजन असं म्हणतो आमच्या भाषे वैद्यकीय भाषेमध्ये.
ओके. हां. हां.
याचा अर्थ की जी कवटी आहे, कवटीमधली जी का जागा आहे ती एका तिसऱ्याच एका गोष्टीनं ती व्यापलेली आहे.
अच्छा.
तर ती कोणती हे आहे, काय आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ते एस ओ एल ज्याला आपण म्हणतो, तर ते ट्युमर आहे किंवा अजून दुसरा काही भाग आहे, हे ज्यावेळेस आपण ऑपरेशन करून त्या भागाला तिथून बाजूला सरकवतो किंवा काढतो आणि ते तपासायला पाठवतो, त्यानंतरच आपल्याला ते कळतं की तो काय आहे.
हं. हं. अच्छा. हां.
आता यामध्ये बरेचसे जसे मी मगाशी सांगितलं की काही बेनाईन नाही, काही मेनाईन मॅलिग्नंट आहेत, म्हणजे काही कॅन्सरचे आहेत, काही पण काही इन्फेक्टिव्ह पण सापडतात.
राईट.
जसं आपला भारत देश हा मध्ये ट्युबरक्लोसिस हा अतिशय खूप कॉमन आजार होता, तर ट्युबरक्लोसिसचे पण ट्युम ट्युमर्स गाठी ह्या ब्रेनमध्ये तयार होतात, ज्याला आपण इन्फेक्टिव्ह पॅथॉलॉजी म्हणू.
अच्छा. हं. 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 हं, हं.
तर ते पण का काढण्यासाठी, ते काढल्यानंतरच आपल्याला ते कळेल की ते काय आहे.
अच्छा.
म्हणून ते काढणं किंवा त्याची बायोप्सी घेणं हा त्याच्यावरचा सोपं आहे.
हं. नक्कीच. आता मेडिकवर हॉस्पिटलमध्ये ब्रेन ट्यूमरसाठी काय काय उपाययोजना अवेलेबल आहेत सध्या?
<clears throat> MEDICOVER हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक उपाय उपाययोजना आहेत. साधारणतः चांगला मायक्रोस्कोप तर ॲडव्हान्स मायक्रोस्कोप तर आहेच आहे.
हं.
त्याबरोबर तिथे कुसा म्हणून एक इक्विपमेंट आहे, ज्यामुळे आपण ट्युमर काढताना त्याचं अल्ट्रासोनिक त्याचं डिसेक्शन होतं आणि त्याला सक्शन केलं जातं, ज्यामुळे ट्युमर काढणं हे सोपं होतं आणि त्याच्यामुळे आजूबाजूचा जो ब्रेन आहे किंवा आजूबाजूचे जे स्ट्रक्चर्स आहेत ते सुरक्षित राहतात आणि ट्युमर काढण्याचं प्रमाण वाढतं, त्याच्यामध्ये निघण्याचं प्रमाण जास्त होतं.
हं. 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 हं.
आणि बाकीच्या ज्या सर्व गोष्टी आहेत, अँजिओग्राफी, डी एस सी वगैरे, त्यात सर्वत्र अवेलेबल आहेतच.
अच्छा. नक्कीच. मला आणखीन एक प्रश्न या ठिकाणी विचारावासा वाटेल की ब्रेन ट्यूमरमध्ये प्रकार असतात का?
होय, ब्रेन ट्युमरमध्ये खूप प्रकार आहेत आणि प्रत्येक पेशीपासून तयार होणारा ट्युमर हा वेगवेगळ्या प्रकारचा असतो. त्या ट्युमरमध्ये अजून सबटाईप्स असतात, त्याच्यामुळे ब्रेन ट्युमरमध्ये अतिशय भरपूर प्रकार आपल्याला पाहायला मिळतात त्यामध्ये.
अच्छा. हं, हं. हं. ऑपरेशन म्हटल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या मनात एक भीती निर्माण होते. तर मला असं विचारायचं आहे की ऑपरेशन हे नक्की कसं होतं?
हो, अगोदर मेंदूच्या ऑपरेशनबद्दल खूपच सर्वसामान्य जनामध्ये भीती होती, परंतु आता आजकाल जशी टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होत गेलेली आहे आणि तसे तसे मेंदूचे ऑपरेशन्ससुद्धा बऱ्यापैकी सुरक्षित होत गेलेले आहेत.
हम्म, हम्म.
तर साधारणतः ज्यावेळेस आम्ही पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये घेतो त्यावेळेस त्याचं हे डोकं हे साधारणतः हार्टपेक्षा थोडंसं वरच्या लेवलला घेतो, ज्याच्यामुळं मेंदूकडून येणारा रक्तपुरवठा हा वाढलेला असतो आणि वर कमी राहील मेंदूकडे असं एक बघितलं जातं.
हम्म. हम्म. अच्छा.
त्यानंतर मार्किंग करून आपण मेंदूची जी वरची स्किन, त्याला आपण स्काल्प म्हणतो, त्याचा आपण फ्लॅप रेज करतो, स्किनचा फ्लॅप रेज करतो आणि मग ते केल्यानंतर आपण कवटीला काही दोन किंवा तीन बरहोल्स म्हणजे छिद्र केले जातात आणि इलेक्ट्रिक कटरमुळे त्याला आपलं एकमेकाला सगळे छिद्र जोडून त्याचं आपण झाकण उघडल्यासारखं ते कवटीचं पार्ट काढतो.
हम्म. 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 अच्छा. हम्म.
तर साधारणतः ही सुरुवातीची स्टेज आहे. हे केल्यानंतर खाली मेंदूचं आवरण असतं, ते आपण उघडतो आणि ते उघडल्यानंतर खाली जो ब्रेन आहे मग आपण अशा ठिकाणी मायक्रोस्कोपचा वापर करतो, ऑपरेटिंग मायक्रोस्कोपचा, ज्याच्यामध्ये ज्या रक्तवाहिन्या किंवा जो काही मेंदूचा जो भाग आहे तो साधारणतः पंचवीस पट मॅग्निफाय होऊन दिसतो.
हम्म. बरं. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि मग त्यामध्ये मेंदूचा काही भाग आपण आयडेंटिफाय करून, एकतर जर का ट्यूमर मेंदूच्या मध्ये असेल तर डायरेक्ट मेंदूवर थोडासा छेद घेऊन आपण मायक्रोस्कोपच्या अंडर विजनखाली आतमध्ये जातो, किंवा जर का हा मेंदूच्या बाहेर ट्यूमर असेल तर आपण काही भाग मेंदूचा सरकवून मेंदूतलं पाणी ड्रेन करतो, ज्याच्यामुळे मेंदू रिलॅक्स होतो आणि ट्यूमर काढायला सोपं होतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
आणि हे सगळं प्रोसेस चालू असताना आपण काही इक्विपमेंट्स जसं क्वाट्री म्हणतो त्याला, ज्याच्यामध्ये ट्यूमरला काही भाग आपण हा बर्न करतो आणि मग नंतर त्याला एक्सरसाइज करत साधारणतः ब्रेन ट्यूमर हा तुकड्या तुकड्यामध्ये काढला जातो.
हम्म. हम्म. अच्छा.
बाकीच्या ठिकाणी आपण पोटामध्ये किंवा इकडं जसं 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 त्याचा गोळा काढतो तसं सहसा आपण इथे याच्यामध्ये करत नाही,
हां, हां. पण मग याचं कारण काय की तुकड्या तुकड्यात का बरं काढलं?
कारण की आपण मेंदूला जास्त डॅमेज न करता किंवा धक्का न लावता आपल्याला तो काढायचा आहे ट्यूमर, कारण की तो सगळाच भाग अतिशय डेलिकेट आहे आणि तिथेच मे आपल्या शरीराचं पूर्ण कंट्रोल तिथं मेंदूमध्ये आहे.
अच्छा. काळजीपूर्वक. हम्म. अच्छा. बरोबर.
त्यामुळे आपण ट्यूमर काढायला जायचं असेल तर आपल्याला सगळा भाग असा सरकून हे करावं लागेल, तर आपल्याला बाकी ब्रेनला जास्त धक्का लावायचा नाही, हे पहिलं सूत्र त्याच्यामध्ये आहे.
अच्छा. बर. हम्म, हम्म.
आणि दुसरं की जसं आपण ट्यूमरपर्यंत जायचं आहे तर याच्यामध्ये ते नॅव्हिगेशन म्हणून जे एक उपकरण आहे, न्यूरो नॅव्हिगेशन, ते पण वापरलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे काय होतं की आपण ऑपरेशन करतानाच नेमकं ट्यूमर कुठे आहे हे लोकेट केलं जातं.
हम्म, हम्म. अच्छा.
त्यामुळे न्यूरोसर्जन्सना की आपण नेमकं कोणत्या ठिकाणी आज आपण अप्रोच करणार आहोत ह्याचा अगोदरच अंदाज येतो.
हम्म, हम्म. ओके.
तर साधारणतः एखादं कॉईन आपण पाण्यात टाकलं आणि त्याला वरूनच लोकेट करायचं म्हणाल तर ते साधारणतः आपल्याला ते सापडणार नाही.
हम्म. बरोबर.
तर साधारणतः तीच सिच्युएशन अशी आहे की इथे आपल्याला तसंच करायचं आहे, मात्र इथे आपल्याला दुसरा पर्याय नाही. आपल्याला प्रिसिजन हे फार महत्त्वाचं आहे, म्हणजे आपल्याला त्याच ठिकाणी जाणं जरुरी आहे.
हं, हं. हं, हं.
तिथे आपण ऑप्शन घेऊ शकत नाही की आज आपण ह्या साईडनं जाऊन बघू तर त्या साईड, कारण तेवढं आपण ब्रेन डॅमेज करणार आहोत.
अच्छा. हं. अच्छा.
तर त्यामुळे आपल्याला एकच इन्सिजन आणि एकच ॲप्रोच हा तिथपर्यंत जायला पाहिजे. किंवा थोडक्यामध्ये सांगायचं तर जसं अर्जुनानं डोळा माशाचा डोळा बघून हे केलं, तितक्या कॉन्सन्ट्रेशन आणि तितक्याच एकाग्रतेनं ट्युमरपर्यंत जाणं हे महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. हं, हं. हं, हं. क्या बात! वाह!
आणि त्यासाठी हे नॅव्हिगेशन किंवा न्यूरोसर्जन स्वतःचंच इमॅजिनेशन वापरून ही सर्जरी पार पाडतात.
हं. हं, हं.
तर त्यासाठी आपण ज्यावेळेसमध्ये ट्यूमरमध्ये एंट्री करतो पहिल्यांदा, कोणत्याही ट्यूमर ब्रेनमध्ये असेल किंवा ब्रेनच्या सरफेसवर असेल किंवा त्यामध्ये आतमध्ये जायचं आणि मग त्याला आतून त्याला कोरून कोरून त्याचे तुकडे तुकडे करून मग बाहेर हे करायचं.
हं. हं. हं.
मग बऱ्याचदा जर का ट्यूमर कॅप्सुलेटेड असेल तर मग ती कॅप्सूल हळूहळू बाकीच्या ब्रेनपासून त्याला सेपरेट करून काढून घ्यायची, किंवा जर का तो कॅप्सुलेटेड नसेल तर त्याच्या बॉर्डर्सपर्यंत जाऊन, ट्यूमरच्या बॉर्डर्सपर्यंत जाऊन, जसं तो मायक्रोस्कोपमध्ये दिसतो त्या सगळ्या बॉर्डर्स त्याच्या तिथपर्यंत गेल्यानंतर त्या सगळ्या ट्यूमर काढल्याचं कन कन्फर्म झाल्यानंतर मग ते ऑपरेशन तिथं थांबवलं जातं.
हं. हं, हं. हं. हं, हं. अच्छा.
आणि मग जसं आपण एंट्री केली तसंच त्या रिव्हर्स वेन आपण बाहेर येतो.
हं.
मग त्याच्यानंतर ते मेंदूचं आवरण आपण बंद करतो, नंतर कवटीचं हाड वापस ठेवतो, त्यानंतर परत स्किन फ्लॅप क्लोज करतो.
बाहेर. हं. हं, हं. हं, हं.
हे साधारणतः अशा पद्धतीचं ऑपरेशन हे असतं.
अच्छा.
आणि ह्या ऑपरेशनला कमीत कमी तीन चार तास किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागतात आणि त्यामुळे इतका वेळ कॉन्सन्ट्रेशन ठेवणं आणि हे करणं ते खूप अवघड असतं.
बापरे! हं, ते
परंतु हे वर्षानुवर्ष केल्यानंतरच ते त्याच्यामध्ये त्यातली परफेक्शन येतं न्यूरोसर्जन असं आहे.
नक्कीच. ऑपरेशन विषयी आम्हाला कळालेलं आहे. आता या व्यतिरिक्त काही ऑप्शन असतात का? म्हणजे कुणाला ऑपरेशन न करता?
साधारणतः हां, ऑपरेशनमध्ये आपण काही ठिकाणी हे एकदम मोठे ऑपरेशन झाले की ज्याच्यामध्ये आपण ब्रेन ट्युमरचं एक्सिजन करतो त्यामध्ये, पण कधी कधी आपल्याला नुसतं बायोप्सीवर सुद्धा काम होतं.
हं. हं.
त्यासाठी स्टिरोटॅटिक बायोप्सी आहे किंवा नुसतं एखादा पाण्याची गाठ असेल तर आपण तिला केवळ पंक्चर करून त्या गाठीला काढू शकतो, किंवा मग बाकीचे जसं काही ठिकाणी एम्बोलायझेशन केलं जातं ह्याच्यामुळे.
हं, हं. हं, हं.
जर का काही ट्युमर खूपच व्हॅस्क्युलर असेल तर आपण आज त्याला अँजिओग्राफीच्या माध्यमातून त्यातली जी रक्तवाहिनी जी रक्तपुरवठा करते आहे मेंदूच्या त्या ट्युमरला, तिला ब्लॉक केलं जातं, ज्याच्यामुळं ब्रेन ट्युमर हा श्रिंक होतो किंवा त्याचं व्हॅस्क्युलरिटी कमी होते आणि मग त्याच्यामुळं मग त्याचं ऑपरेशन करणं किंवा काढ काढणं त्याला सोपं होतं.
हं. हं. अच्छा. हं.
अशा अनेक प्रकारचे त्यात मार्ग आहेत.
नक्कीच. आता यासाठी ऑपरेशन किंवा जो लागणारा खर्च असतो त्यासाठी शासनाकडनं काही आपल्याला योजना मिळतात का?
होय, यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीतर्फे मदत केली जाते.
हं.
आणि त्यासाठी जे काही क्रायटेरिया शासनानं जे नियम निकष घालून दिले आहेत त्यामध्ये बऱ्यापैकी लोकसंख्येला शासनानं कव्हर केलेलं आहे आणि साधारणतः कमीत कमी एक लाखापर्यंत त्यामध्ये मदत दिली जाते.
हं. बाप. हं.
तर त्याचा सर्वसामान्यांनी फायदा घेऊन हे ऑपरेशन ते करणं ते करू शकतात.
हं.
बाकीच्या ई सी एच एस आणि सी जी एच एसच्या स्कीम हॉस्पिटलमध्ये आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वगैरे, तर त्याच्यामार्फतसुद्धा रुग्णांना त्याचा फायदा होऊ शकतो.
ते आपल्या मेडिकवरमध्ये अवेलेबल आहे.
अवेलेबल आहेत ते.
अच्छा. तर अशा प्रकारे आपल्याला तज्ज्ञ डॉक्टर मिलिंद सरांकडनं ब्रेन ट्यूमर विषयीची माहिती कळालेली आहे. खास चर्चा खास डॉक्टरांसोबत मध्ये या ठिकाणी थांबूयात. मी श्रद्धा आपल्या सगळ्यांचे धन्यवाद मानते.